तिकडंच हरसाला आहे ना तिथं.
हां, म्हणजे 1-1.5 किलोमीटर होईल का?
हा. पाणी नुसत्या खुल्यात पाण्याचा पत्ता नाही.
हो, डोकरा माणूस कसा पाणी भरल? हो ना, इथं दिसते ना.
आता गेल्या वर्षी पण आलेलं, पाईप खणलं ना बंद केला, पाण्याचा पत्ता नाही.
ही टाकी पण अर्धी करून दिली.
नुसतं दाराशी, प्रत्येकाच्या दाराशी पाईप लावलं, मग ते काय करायला नुसतं.
म्हणजे ही ही
हा,
ही नाही, ही दुसरी,
नळ
ती बघा अर्धीच ठेवले.
ही अर्धीच ठेवले.
कोलम पुरलेले खाली बघा, पाठी मारलेली फक्त.
ती नाही, ही खाली बघा इथं समोर.
म्हणजे किती वर्षापासून पाणी नाही तुम्हाला?
आम्हाला फार वर्ष झाली, आमचे जन्म पण नव्हता. तिथून पाणी असाच राहते, पावसाचे भेटते, उन्हाचे भेटत नाही. दिवाळी गेली का 1-2 महिना फक्त बस.
मग ते दिवशी तर रात्री पाणी भरत होत्या तुम्ही.
टिपलो नाही का?
आखी रात पाणी भरायचा तरी पण 1-2 दुडी फक्त भेटायची प्रत्येक घराला, पाणी पण नाही.
हा कुठला पाडा आहे हा?
हा, हरोसाला गावठण पाडा.
किती लोकवस्ती आहे इकडे?
आ
लोकवस्ती किती आहे इकडे?
असतील 50-60 घर असतील ना.
एक एक घरांना दोन दोन तीन तीन कुटुंब आहेत.
पण या आता विहीर आहे, मग एक घरात
थांबा एक मिनिट जरा. हां, काय नाव तुमचं? नाव सांगा ना. या विहिरीचं पाणी तुम्हाला पुरतं का, की या विहिरीत पाणी असतं की नसतं?
नसतंय.
मग आता हे पाणी भरताय ते कशी काय सोय केली, कोणी घेतलं ते?
ये ना टँकर आणली ना, ही तिकडून पाणी मागवलंय.
मग याच्या आधी टँकर नव्हता का?
नव्हता.
या पाड्याचं नाव काय?
काय, हा गावठण
गावठणपाडा.
गावठणपाडा.
पाडा.
मग ही समोर पाण्याची टाकी तुमच्या गावठणपाड्यात दिसते, तिला पाणी नाही का?
नाही, पाणी
पाणी बंद आहे ती.
बंद आहे ती, ती फार वर्षांची आहे.
बंद आहे, फार वर्ष झाली ती बंद आहे, जुनी टाकी आहे.
फार वर्षांची आहे ती टाकी बंद आहे.
ती आता नवीन, ही नवीन.
मग
नाही, ही बघा, ही खाली पाठी काम टाकून दिलं ते.
अर्धा काम चालू बंदच आहे.
किती घरांचं हे गाव आहे पाडा?
तरी असतील ना 50-60 घर असतील.
50-60 घर
50-60 घरं. मग इथे याच्या आधी पाण्याची दुसरी सोयच नाही तुम्हाला,
नाही,
सोयच नाही.
मग तुम्ही कुठून पाणी भरता?
तिकडं तर लाईट
तो बघा ती लाईट दिसते ना ते गावातून.
त्या हरसाला
1-1.5 किलोमीटर अंतर आहे का?
जास्त असेल तरी सांगा तरी.
जास्त.
ग्रामपंचायतीने काही सोय केली आहे का नाही?
हा, मग आता बोलले ना ते 2-3 दिवस झाला टँकर टाकायला लागले.
आता लावली ना करा.
तरी पण आता
या विहिरीला अजिबात पाणी असतं की थोडं थोडं मुरून पाणी, जमीन खालून पाणी येतं?
हा जरा जरा भेटते, 1-2 दुडी भेटते एक पाणी.
मग पाण्यासाठी पहाटे यावं लागतं की कसं काय?
पहाटे 2ला 3ला येतात.
मग तुम्ही पाण्याचा किती झालं?
आता सरपंच मोर्चे सगळं मोर्चे पण पार पालघर परत जाऊन आल्यात लोक, पण काहीच नाही.
पाण्यासाठी आम्ही मोर्चे किती केले ना, काय किती केलं, सगळा करून पाहिला आम्ही. हो हो ना, काय
हो हो सांगतात ना.
मग टँकर पुरवठा कायमस्वरूपी नसतो का?
नाही, आताच मागे 2-3 दिवस झाले, 2-3 दिवस झाले टँकर टाकायला आल्यात.
आताच चालू केलं ते.
दोन.
गावात दारोदारी नळ दिलेले आहेत, पण काहीच नाही, पाणीच नाही चालू झालेलं. आता चांगल्या माणसं, बाई माणसं भरती ना, ज्याच्या घरात डोकरा माणूस, बाई माणूस आहे, ती कशी काय भरणार? पण ते पाणीच नाही, पाणी नुसतंच हे दाखवले लोकांना का पाणी येणार आहे. लोकांच्या गावाला पाणी चालू झालंय, आमच्या गावातच पाणी नाही.
मग ह्या टँकर ह्याच वर्षी टाकला का कसं काय?
हो.
गेल्या वर्षी नव्हते टाकले?
गेल्या वर्षी एक कसा टाकला होता ना, एक का दोन.
आता किती टाकले ह्या 2 दिवसात?
तीन टँकर आली. तीन असतील, तीन झाले आहेत. 3 दिवस.
आणि या बघा ना, चढाव किती आहे. काय म्हातारा माणूस पाणी भरणार?
3 दिवस झाले आहेत.
आम्हाला पण जीवावर येते पाणी भरायला. या चांगल्या पोरींना पण पाणी भरायला एवढा जीवावर येते, तो म्हातारा माणूस एक एक घरात असं त्या कसं करणार?
नाही, चढाव समजा ठीक आहे, पण ते विहिरीत पाणी पाहिजे ना.
हो ना.
आटली ना ती आता.
पण नळ तर चालू म्हणजे आलेली आहे ती.
ओगद्याला बघितलं का तुम्ही ओगद्याला?
एकच विहीर आहे, पाणी पण.
हे आता पाऊस पडत येईपर्यंत झालं असतं आमचं, तर मग नंतर पाणी होतं याच्यात पाऊस पडल्यावर.
हा, पाऊस पडल्यावर पाणी असं.
4 महिने पाण्याचे हाल होतात.
हा, पाऊस पडतो ना तेव्हा असं.
हा.
का झाला विषय.
सगळे खालूक वाडे आहेत ती.
नाही, असं आहे, त्या विहिरीला खाली जर झिरात नसेल समजा, तर पाणी वरूनच टाकणं गरजेचं आहे. खाली झरा नाही तर पाणी येईलच कुठून विहिरीत? असं आहे. त्याच्याकरता म्हणजे टँकरनीच भरली पाहिजे विहीर थोडक्यात.
पाच या.
अख्खा दिवस नंबर लावायला लागतो, ते एक दूध भेटत आहे, एक नंबर लावला का एक दूध हे की भरला, दुसरी बी भरील.
त्या तिथून जाऊन येऊया ना त्या टाकीचं चित्र. हां, कधीच नाही.
कधीच नाही.
पाणी चालू नाही त्याच्यात, पाणी चालू नाही त्याच्यात.
हां हां
टाक्या नुसत्याच बांधल्यात त्या शोला.
हां
डबल ते विहिरीतून लाईन टाकली, त्याचा पाणी नाही आला नाही.
हां,
आता तिसरीना बांधायला लावली ते टाकी, त्याचा पण पाणी नाही ना.
बर. हां. येथील हा आहे गावठण पाडा. या पाड्यामध्ये आदिवासी लोकसंख्या आहे आणि या आदिवासी महिलांना.